हल्लिया कुठे गेला रे बेटा? या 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 या। आज जंगलामध्ये बेटा वाघही बोंबलते ना बेटा, हा वाघही माझ्या मग भिडलाय सकाळपासून आणि छान. हा हल्ल्या लाटा कायच नव्हे का? असाच आपल्याकडून निघाल म्हणून मी हा टेक राहून आलो. त्या डोडीकडे जाऊन शिरला बेटा. या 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 या. I I I वो वाघ काय तक मातन. आहा, इथे काम हे उरा दादी हला निकलिया पक्का नेरुंडा वस्तू ठोसा होती. ओहो, नावा बोजा उंदी न मुद्याल मानाय तर परते पक्का ही बजाय. कोणते डोटी मध्ये जाऊन शिरला बेटा हल्ल्या माटी हिंडतायत का? अरे
सिद्धू काका, ए सिद्धू काका,
बोरा
ना ना बघा सिद्धू काका, ए सिद्धू काका,
ओय
ए सिद्धू काका, तू येत येऊन बसलास नाही?
हा अरे का करशील सर, काय तुझ्यासारखा जवान तोड का चाहू रे?
एकदम माझी बुडका झालास नाही का
ए, या डोडीहून त्या डोडीकडे जावं लागते, त्या डोडीहून त्या डोडीला वरडून जावं लागते.
तू?
मग तकशील नाही तर का रे बुडगा माणूस.
कसा काका पक्का थकलास का तू? अलो देवान बदराम निजकडे पुरा मुईतो आती रे काका.
हा इंगरा बातांकी एक मुद्याल माने पकाय अवैतानो ना. अरे राहते राहते ना तर तुझं हले टकवूनच देत बेटा.
अ काका, मी त्या अल्ला पाय नाही का एवढा परेशान होऊन रुपा. अरे तो किती जिरवेल का, किती जिरवेल माझे सांग बरं तूच तरी काका आता. अरे तो ते धसला तर धसला पाण्यामध्ये असा धसला, धसला तर धसला असा धसला, ते आर पार पाण्यामध्ये धसला पाय का हो.
पक्काच बाय हा आहेस कोलम.
का करीन का?
त्याच्या पुष्टीले धरून मंगा मंगा काऊन नाही दसलस रे पाण्यामध्ये.
अरे कसा कसा धसशील का, कसा कसा धसशील तू सांग बरं मरे. अरे साथी साथी पाणी होता, जीवाले धोका होता का काका? त्या बेटे अल्लाच्या लाता काही चांगल्या नाही पाय.
अरे एक कोलम मग आता तरी निघला का नाही रे बेटा तू तुझा हल्या?
त्याले त्याले असा जोडपा मारू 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 काढलो तो त्या जुळामध्ये जाऊन धसला होता. आता आता गेला कोटी नाही कोटी मला तर काही पत्ताच नाही का पाय.
आणि एक कोलम आणि एरू बिरसाला आणि गयाल बेके हतुरा.
काका त्या गयाच्या एक बैल दवडला होता पाय.
हा हा
आता ते त्याला दांदरत असतील नाही तर हा बिरसा कोटिका बसून एका हुडकीवर आपली बासरी वाजवत असल ना, हा गया मुंडा त्याच्या बरोबर त्या डपरी धरून नाचत असल.
पकड शौकीन आहे रे.
हो ग काका पाय ना.
अरे तर त्याला समजावलं पाहिजे नाही आता सिदरी कावाचा वक्त झाला म्हणून.
हो ना हो ना
अरे हाक मारून बोलाव रे त्याले, आले तर ठीक, नाही तर आपण आपल्या सिदरी कावून टाकून कसा रे कोलाम.
हो ना काका, बोलाव म्हणत त्याले. गया ए गया रो बेके रो सांड सांड वाई का वेस्तू बिरसा दादा, ओ बिरसा दादा गया रो सांडे सांडे वाई.
हे मधुर भासिनी, सुरस रागिनी, सूर बासुरे, या वेड्या जीवावर एवढी मोठी मोहिनी का बरं घातली आहेस तू? एकदा तुझ्या स्वर स्थळांना ओठ लावलं आणि ते मधुर स्वर उमटायला लागले की आकाश देखील ठेंगणं जातं. हे निसर्ग सृष्टी हिरवी कंच दिसायला लागते. पशु पक्षी आनंदानं उड्या मारायला लागतात आणि मग हा सुखद आनंद साऱ्या आसमंतात विलीन होऊन नाद ब्रह्माचा साक्षात्कार झाल्याचा भास होऊन जातो आहे. आणि अशा ऐनवेळी अशा ऐनवेळी त्या ठकड्या मुरलीधराची आठवण झाल्या वाचून राहत नाही. आणि मग नकळत शब्द ओठावर येतात, मुरलिया बाजरे जमुना के तीर, मुरलिया बाजरे जमुना के तीर, मुरली सुनत मेरी मन हरलिन्नो, चित्त धरत नाही धीर, मुरलिया बाजरे जमुना के तीर.
अरे वा बिरसा नोना वा, मी तर मोठा दंग होऊन गेलो पाहे हा तुझा कलाकारी पाहून. हा ए बिरसा, अरे एवढा मी जंगल पहाड हिंडून आलो, एवढा तकला बागला माणूस, पण माझा तकवा कुठे गेला ना कुठे नाही कोण जाणे. अरे एवढाच नाही ते माझ भूक ना तहान विसरून गेला रे बिरसा नोना, हा तुमच्या कलाकारी पाहून.
सिद्धू काका, त्याचंच नाव आहे संगीत. एखाद्या हातात झालेल्या मनाला प्रफुल्लित करतय ते संगीत, माणसाच्या जीवनाला नवी संगीत देतय ते संगीत, माणसाच्या जीवनातील परमोच्च आनंद म्हणजे संगीत. आणि सिद्धू काका, ज्याला संगीत आवडत नाही असा एखादाच माणूस अपवाद.
अरे पर पोरायनो, एवढा कलाकारी कुठून शिकून आला रे तुम्ही रे?
काही दिवसापूर्वी जमीन गावचा जमीनदार जगमोहन सिंह यांच्याकडे मी चाकरीला होतो. त्यावेळी गुरु आनंद पांडे यांचा सहवास मिळाला. त्यांच्याकडून भजन, कीर्तन, संगीत एवढंच नाही तर अनेक आध्यात्मिक विधिविधान शिकायला मिळालं. हा सर्व पुण्य प्रताप गुरुवर्य आनंद पांडे यांचा बरं का.
आणि त्यातच माझ्या सान्निध्यात वाढणारा हा गया दादा, याचंही बोलणं चालणं बदललं, राहणीमान बदललं आणि माझ्याबरोबर राहून राहून हा गया दादा सुद्धा शुद्ध मराठी बोलायला लागला.
बिरसा, तुला एक विचारायचं होतं.
विचार ना, काय विचारतोस गया दादा?
त्या जगमोहन सिंहाची चाकरी करायचं का सोडलंस तू?
तो साला जगमोहन सिंह म्हणजे आमच्यासारख्या आदिवासी मुंडा लोकांची मालमत्ता आणि जमिनी हडप करून बनलेला एक निर्दयी जमीनदार आहे तो. आणि हे ज्यावेळी मला कळलं ना गया दादा, त्याच वेळी सोडून दिली मी त्याची चाकरी.
असं आहे तर ते कारण नाही का? सिद्धू काका, बिरसा, तुम्ही आता आपल्या चाकऱ्या खाऊन घ्या, मी आपले आपले ढोरं राखत बसतो.
काहून रे पोरा, शिदोरी नाही आणलास का रे तू?
नाही नाही, मला भूक नाही.
गया दादा, आम्ही सगळे जेव आणि तुका उपाशी राहशील रे.
तुला समजत नाही कुला, आपल्या या जंगलामध्ये वाघाची दहशत आहे असं लोक सांगतात आणि आपले एवढे गुरं ढोरं आहेत त्यांना राखत बसतोय मी. तुम्ही निवांत चाकरी वगैरे घेऊन घ्या, तुम्ही आपले शिदोरी खा, मी आपले गुरं ढोरं राखत बसतो.
गया दादा, कोसा घडी मग का रे, आज सोली वहिनीनं तुला शिदोरी बांधून दिली नाही का? का म्हणून? घरी काही भांडण वगैरे? अरे पण मग नेमकं असं झालं तरी काय?
तुला तुला कसं सांगू रे बिरसा, आपल्या आदिवासी मुंडा धर्माचा त्याग करून आमचा ईसाई धर्म स्वीकार करा असं जबरदस्ती त्यांनी केले. आणि आणि या गोऱ्या ईसाई लोकांनी माझ्या आई वडिलांना बेदम मारहाण केली रे, बेदम मारहाण केली. हे ईसाई धर्म स्वीकार करायला तयार नाहीत म्हणून ना आमच्या आमच्या जमिनीवरती त्यांनी अतिक्रमण केलं. आमची पूर्ण जमीन त्यांनी स्वतः बळकावून घेतली. आणि आणि याच दुःखाने याच दुःखाने माझे आई वडील तडफडून तडफडून मृत्यू पावले.
बिरसा, ही आठवण झाली तर पोटात अन्नाचा घास जात नाही. बिरसा, आज माझ्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही रे. नुसती मंड्याशी आंबील पिऊन मी इथं आपले गुरं ढोरं राखायला आलोय बिरसा.
केमेक मन गया दादा, केमेक मन, चिंता केमाट निम्मा. अरे हा बिरसा मुंडा जिवंत आहे अजूनही. अरे तशी वेळच आली ना तर ते गोऱ्या आणि ईसाया मला चटणीलाही पुरणार नाही. गया दादा, आ गया दादा, तशा मी घरूनच जास्तीच्या भाकरी आणल्या आहेत सगळे मिळून खाण्यासाठी. चला मग सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्र करून बनवूया गोपाल काला.
नाही रे बिरसा नाही, तो मला तसं नाही जमावतं पाहे, कारण का मी पाहला देवधर्माचा गाव पुजारी आणि तुझा तो मायना बाबा तो ईसाई धर्म घेतला आहे. अरे एवढाच नाही ते तू ते ईसाई लोकांच्या शाळेत लिहून शिकत आहे. अरे तुझ्या घरच्या काना पाणी हा सिद्धू पुजारीला नाही जमावता पाहे.
धर्म धर्म आणि धर्म, या धर्म धर्मांतराच्या काटेरी भिंतीनाच अख्ख्या मानव जातीला कसं कलंक फासलाय.
बिरसा दादा और मुद्दा लिंतोर ना अत पोलो कराल खरोय म्हणतात दादा. आणि आपुरा पेनता कोयतुरा धरमता समाजता जस्तूर म्हणतात. समजा मातीन दादा.
इंदुरा समजे मानती कोलाम दादा, मती मावाल तेरी बाताल दो सांदुगा. माझ्या जन्मापूर्वीच त्या गोऱ्या ईसाई लोकांनी आमच्या अनेक आदिवासी बांधवांना धर्मांतर करण्यास भाग पाडले आणि त्यामध्ये माझे आईबाप सुद्धा अपवाद ठरले नाही.
अरे बिरसा नोना, अरे काय झाला तरी आपल्या धर्माला कसा इसरावाचा बिरसा नोना.
खरं आहे तुझं सिद्धू काका म्हणणं. खऱ्या अर्थाने तू अज्ञानी नाहीस तर एक कट्टर धर्मनिष्ठ माणूस आहेस. माणूस ज्या धर्मात ज्या पंथात जन्माला आला त्याचं स्वाभिमान राखायलाच पाहिजे. अरे इतिहास साक्षी आहे. अरे धर्मांतर करण्यासाठी औरंगजेबाने शिवराय पुत्र संभाजी महाराजांचे जिवंतपणे डोळे फोडले होते, पण त्या अस्सल धर्म मार्तंडाने ठासून सांगितलाय की माझा प्राण गेला तरी बेहतर, पण मी माझा धर्म सोडणार नाही.
बिरसा नोना, माझ बोलण्याचा काही राग तर नाही आला रे नोना तुले रे.
छे छे सिद्धू काका, तसं मुळीच नाही. पण आमच्या समाजाच्या दशा आणि दिशा पाहून मी खूप दुःखी होऊन जातोय स्वतःच. पण पण तू पाहत राहशील सिद्धू काका, यापुढे या धर्मांतराचा प्रकार मी अजिबात चालू देणार नाही. आणि आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी धर्मांतर केला आहे त्यांना त्यांना मी माझ्या स्वधर्माची जाणीव करून देणार आहे. मग ते माझे आई बाप असोत की इतर या समाजातील कुणीही असोत.
बिरसा, अरे तुझ्यासारखा सुशिक्षित चतुरस्त्र नवयुवक या आपल्या समाजामध्ये आल्याशिवाय आपल्या समाजाची क्रांती होणे शक्य नाही. आणि म्हणूनच बिरसा तुझ्यासारखा माणूस हवाय आम्हाला.
यासाठीच गया दादा, आता आपल्याला प्रगतीच्या दिशेने पाऊल उचलण्याची गरज आहे.
नक्कीच.
अरे अरे हो, आपण नुसते बोलतच बसलोत नाही का?
हो ना.
तुम्हाला सर्वांना भूक लागली असेल, चला आपण शिदोऱ्या खाऊन घेऊ. आ सिद्धू काका, आता तिखट गोड खारट प्रसाद आपल्याच हाताने वाटून द्यावा सगळ्यांना.
का रे पोरायनो, आता बुडक्या माणसावरच तुमचा नजर आहे का रे?
मग सगळ्याचे मायबाप तुम्हीच ना.
घ्या बापा, आणा इकडे रे सोडा गाठोड्या. कंबर दुखलं रे सकाळपासून डोराच्या मंगा मंगा हिंडू हिंडू. जरा हात गीत धुवा रे थोडा थोडा, तसंच बसता रे. बुरकामध्ये पाणी आहे का? बोला बिरसा भगवान की. कावा रे कावा, काऊन टाका.
ए बिरसा, तू ते लिहून शिकणार पोरगा रे, असा जंगला पहाड मध्ये डोरा चारवाले कसं येते रे नोना तू?
हम्म गुरे चारण्यात एक विलक्षण आनंद असतोय सिद्धू काका. काय दीडशे आणि माणसं गुरे चारणाऱ्या माणसाला बुद्धिहीन बेअक्कल समजतात, पण तसं समजणं चुकीचं आहे सिद्धू काका. गुरे चारण्यामध्ये एक विलक्षण आनंद असतोय आणि ती नाही का ती नाही का सिद्धू काका एक प्रकारची कृष्ण भक्तीच आहे बरं. बोला गोपाल कृष्ण भगवान की जय.
बिरसा दादा, बुरकाल बुरकाल वातू, बुरकाल बुरकाल वातू.
हे हे बुरखाल देवा,
तू देखील आलास,
तू देखील आलास,
तुला तुला आम्ही देव मानतो.
तुला आम्ही देव मानतो.
आमच्या गुराढोरांना
आमच्या गुराधोरांना
काही दगाफडका करू नकोस,
दगा फटका करू नकोस बरं, एकदम त्यांना व्यवस्थित राहू दे.
व्यवस्थित राहू. भाकर खाशील? माझ्या हातची भाकर खाशील?
माझ्या हातची भाकर खाशील काका?
इथं महाराजा
आमच्या गुरावासरांना सुखी ठेव बरं.
आमच्या गुरावासरांना सुखी ठेव.
ले हर महाराजा जगनिया डेरा ते अपना ठिकाण ते हर
आपला सामान सामान.
चला.